गुजरातमधील फक्त एकोणीस वर्षाच्या या मुलाला गरबा खेळताना heart attack आला. तसंच गाझियाबादमधील सिद्धार्थ कुमार सिंगला व्यायाम करत असताना आणि कोचिंग क्लासमध्ये बसलेल्या या माधवला अचानक असाच heart attack आला. पण तो गरबा खेळणारा मुलगा, व्यायाम करणारा सिद्धार्थ आणि कोचिंग क्लासमध्ये बसलेला माधव ना सिगारेट घेत होते ना दारू. त्यांची फॅमिली सांगते की ते खूप हेल्दी होते. दुर्दैवाने आपल्या देशात असा heart attack किंवा cardiac arrest येणारे ते तिघच नाहीत, तर दोन हजार वीसमध्ये तब्बल छप्पन्न हजार चारशे पन्नास लोकांचा मृत्यू हृदयविकाराने झाला आहे आणि त्यातील पस्तीस टक्के पंचेचाळीस वयाच्या खालील तरुण आहेत. आणि धक्कादायक म्हणजे या सगळ्यात पुरुषांचे प्रमाण जास्तीचे आहे. देशातील एकूण मृत्यूदराच्या प्रमाणातील सत्तावीस टक्के हे हृदयविकाराच्या गंभीर आजाराशी निगडीत आहेत. याहूनही धक्कादायक म्हणजे संपूर्ण जगात आपल्या देशातील लोकांचे हृदयविकाराने मरण्याचे चान्सेस चार पटीने जास्त आहेत. हा बघा, जर तुम्ही पुरुष असाल आणि यंग पण असाल तर हा व्हिडिओ बिलकुल स्किप करू नका, कारण मी heart attack आणि cardiac arrest कोणत्या गोष्टीमुळे येऊ शकतो हे तर सांगणारच आहे, पण सोबत ते जर टाळायचे असेल तर कोणकोणते उपाय केले पाहिजे हे मी या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. चला तर मग पाहूयात संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये. Heart attack येण्यासाठी मुख्य चार कारणे आहेत. त्यातील पहिलं पाहू. मध्यंतरी श्रेयस तळपदेला heart attack आल्याची बातमी तुम्ही नक्कीच ऐकली असेल. तेव्हा त्याची अँजिओप्लास्टी करण्यात आली होती. ही अँजिओप्लास्टी म्हणजे हृदयाला रक्त पुरवणारी रक्तवाहिनी ब्लॉक झालेली असते आणि तिला अनब्लॉक करणे म्हणजे अँजिओप्लास्टी. पण श्रेयसच्या म्हणण्यानुसार त्याला ना कशाचं व्यसन आहे ना तो जंक फूड खातो. ॲक्टर असल्याने तो डाएट करतो, व्यायामसुद्धा करतो. मग त्याला heart attack आला तरी कसा? तर तो म्हणतो की मी गेले अठ्ठावीस वर्ष नुसतं काम करत आहे. कामाच्या नादात मी ना माझ्या परिवारासोबत वेळ घालवतो ना माझ्या मित्रांसोबत. कामाचं टेन्शन घेणं हा माझ्या जीवनाचा जणू काय भागच बनून गेला होता आणि अशाच वर्क रिलेटेड तणावामुळे श्रेयसला heart attack आला होता. फक्त श्रेयसच नाही तर देशातील चाळीस टक्के heart attack जे की तीस ते चाळीस वर्षाच्या तरुणांना येतात ते याच वर्क रिलेटेड टेन्शनमुळे. एखाद्या डेंजरस सिच्युएशनमध्ये मिलीसेकंदात निर्णय घेण्यासाठी आपली बॉडी कॉर्टिसॉल नावाचा हार्मोन रिलीज करत असते. हे आत्ताच नाही तर मानवाच्या उत्क्रांतीपासून चालत आलंय. पण पूर्वी ते कॉर्टिसॉल हार्मोन कमी प्रमाणात रिलीज व्हायचं, कारण जेव्हा अश्मयुगातील माणूस शिकारीला जायचा तेव्हा तिकडे एखादा वाघ अचानक धावून आला तर कॉर्टिसॉल हार्मोन रिलीज व्हायचं. पण आजच्या या धकाधकीच्या जीवनात आपल्याला सेकंदा सेकंदाला नवीन संकटांना सामोरं जावं लागतंय. काही तरुण नोकऱ्यांसाठी तडफडतायत तर काही ऑफिसचं कामाचं टेन्शन आणि स्ट्रेस घेत आहेत आणि यामुळे आज आपल्याला जागोजागी निराशा पत्करावी लागत आहे. त्यामुळे टेन्शनही वाढतंय. टेन्शन वाढलं की आपली बॉडी त्याला टॅकल करण्यासाठी जास्त प्रमाणावर कॉर्टिसॉल हार्मोन रिलीज करतं आणि याच कॉर्टिसॉलमुळे पुढं ब्लड कोलेस्ट्रॉल, ब्लड शुगर आणि ब्लड प्रेशर सारखे आजार वाढत चाललेत. सोबत टेन्शन घेतल्याने रक्तवाहिन्यात प्लाकसुद्धा जमा होतो आणि पर्यायाने heart attack येण्याचे चान्सेस वाढतात. Heart attack येण्यासाठी टेन्शन हे एकच कारण नाही आहे. आपल्याकडे थोडं जरी टेन्शन आलं तरी त्याला संपवण्यासाठी एक सुप्रसिद्ध औषध आहे. ज्याला टेन्शन आहे तो प्रत्येकजण ते औषध घेतोच. हा, काही जण अपवाद असतील पण सगळेच दारू आणि सिगारेट नक्कीच घेतात.
चार पेग अल्कोहोल जर तुम्ही दोन तासात रेग्युलर पिलात तर भविष्यात नक्कीच तुम्हाला heart attack आल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्ही जर दारू पिले नाही तरी तुम्हाला heart attack येऊ शकतो. त्याचं कारण आहे फॅमिली हिस्ट्री. जर तुमच्या आई वडिलांना किंवा आजी आजोबांना heart attack येऊन गेला असेल तर तुम्हाला heart attack येण्याचे चान्सेस नव्वद टक्क्याने वाढतात. त्याचं कारण आहे जेनेटिक स्ट्रक्चर. जनरली माणसाच्या जेनेटिक स्ट्रक्चरमध्ये सी एच जी ए नावाचं जीन असतं, पण भारत, भूतान, नेपाळ, पाकिस्तान आणि श्रीलंका या सर्व देशात सी एच जी एच्या जागी त्याचा व्हेरियंट हॅप्लोटाईड आढळून येतो आणि त्याच्याच म्युटेशनमुळं लहान वय असो नाहीतर मोठं वय असो सर्वांना heart attack येण्याचे चान्सेस वाढतात. त्यामुळे काळजी घ्या आणि तुमची हार्ट अटॅकची फॅमिली हिस्ट्री असेल तर तुम्ही किमान तीस वर्षांपर्यंत लिपिड टेस्ट आणि ब्लड प्रेशर चेक करून घेत राहा. आणि जरी हिस्ट्री नसेल तरी कमीत कमी पंचवीस वर्षापर्यंत टेस्ट करत राहा, जेणेकरून जर तुमच्या हृदयात काही मालफंक्शन होत असेल किंवा when block व्हायला लागली असेल तर वेळीच तुम्ही त्यावर उपचार घेऊ शकता. तुम्ही के के, राजू श्रीवास्तव, सिद्धार्थ शुक्ला सारखे सेलिब्रिटी कार्डियाक अरेस्टने गेले हे तर ऐकलंच असेल. काही जण कार्डियाक अरेस्टला heart attack समजतात, पण heart attack आणि कार्डियाक अरेस्टमध्ये खूप अंतर आहे, तो आधी समजून घेऊयात. cardiac arrest आला की तुमचं हृदय पूर्णपणे बंद झालेलं असतं, त्यात ना रक्त पोहोचतं ना कोणती हालचाल होते. हृदय एकदा का बंद पडलं की मेंदूला ऑक्सिजन पोहोचत नाही आणि त्या पेशंटचा जागीच मृत्यू होतो. त्या उलट heart attack आला तर संपूर्ण हृदय बंद पडत नाही, फक्त काही नसांमध्ये फ्लाक जमा झालेला असतो आणि त्यामुळे हृदयापर्यंत संपूर्ण रक्त पोहोचत नाही. पुरेसं रक्त न पोहोचल्याने हृदयात ऑक्सिजन लेवल कमी होते आणि त्यामुळे heart attack आलेल्या माणसाला दम लागतो आणि श्वास घेण्यासाठी त्रास पण होतो. ऑक्सिजन न मिळाल्याने माणूस बेशुद्ध सुद्धा पडतो. अशा वेळी जर हॉस्पिटल जवळ असेल तर लगेच पेशंटला हॉस्पिटलला घेऊन जावे आणि जर हॉस्पिटल लांब असेल तर तुम्ही जागीच सी पी आर देऊ शकता. आता ते सी पी आर कसं द्यायचं ते सांगतो. सी पी आर देताना आपले दोन्ही हात छातीच्या बरोबर मध्यंतरी ठेवून छातीवर दाब दिला तर बंद पडलेल्या हृदयातून मेंदूकडे जाणारा रक्तप्रवाह परत चालू होऊ शकतो. म्हणून मग कोणाला हार्ट अटॅकपासून वाचवायचे असेल तर तुम्हाला सी पी आर देता आला पाहिजे. टेन्शन, फॅमिली हिस्ट्री यानंतर तिसरं कारण आहे जंक फूड. टाइम्स ऑफ इंडियाच्या रिपोर्टनुसार भारतातील कॉलेज किंवा शाळातील एकोणसाठ टक्के विद्यार्थ्यांच्या कॅन्टीनमध्ये जंक फूड दिलं जातं आणि या जंक फूडच्या ट्रान्सफॅटमुळे ब्लड कोलेस्ट्रॉल, ब्लड शुगर आणि ब्लड प्रेशर सारखे आजार होतात. या जंक फूडमुळे काय काय होतं यावर आम्ही एक सविस्तर व्हिडिओसुद्धा बनवला आहे, तो तुम्ही इकडं क्लिक करून पाहू शकता आणि त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा टाकलेली आहे. चौथं कारण आहे व्यायाम व झोप. आजकाल भारतातील लोक फक्त सहा ते साडेसहा तास झोपतात असं एका स्टडीमधून समोर आलं आहे. त्याचं कारण आहे सोशल मीडिया. रोज रात्री बेडवर झोपल्यावर आपण मोबाईल समोर धरतो आणि रील्स पाहायला लागतो. एक एक करत कधी अकराचे एक वाजतात कळतच नाही. म्हणून मग झोपसुद्धा नीट होत नाही. झोप न झाल्यामुळे दिवसभर आपल्याला कामावर परिणाम होतो आणि त्याचे रूपांतर चिडचिडीत होते, भांडणात होतं. ऑल ओव्हर सगळा दिवसच खराब जातो आणि या सगळ्याचा परिणाम होतो म्हणजे स्ट्रेस येतो. आणि स्ट्रेस आल्याने काय होतं मी व्हिडिओमध्ये आधीच सांगितलंय. आता आपण heart attack कशाने येतो हे तर पाहिलं, आता तो नाही यावा म्हणून काय केलं पाहिजे ते पाहू.
Heart attack येण्याचं मुख्य कारण म्हणजे टेन्शन, फास्ट फूड, बदलती लाईफस्टाईल. सोबत एखादा मुलगा एकवीस वर्षाचा असताना करोडपती बनला, मग माझा पण मुलगा बनू शकतो, असं अनहेल्दी कम्पॅरिझन करून आई वडील एखाद्या मुलाला टेन्शन देतात. त्यामुळे त्याच्याकडे आहे मग माझ्याकडे का नाही असा विचारसुद्धा मुलांना येऊ लागतो. पण आपण आपल्या आयुष्याकडे पॉझिटिव्हपणे पाहिलं पाहिजे. रोज कमीत कमी तीस मिनिटं व्यायामसुद्धा केला पाहिजे. कोणतंही व्यसन न करता पॅकेज गोष्टीसुद्धा खाण्याच्या कमी केल्या पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोज कमीत कमी सात तास झोप घेतली पाहिजे. तरच आणि तरच तुम्ही हार्ट अटॅकच्या आणि कार्डियाक अरेस्टच्या जाळ्यातून वाचू शकता. हे होतं सोल्युशन. आता मी यासारखे हेल्थविषयी माहिती देणारे काही व्हिडिओज बनवले आहेत, ते तुम्ही इकडं क्लिक करून पाहू शकता. व ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबत चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि सबस्क्राईब केल्याने तुमचा काही तोटा होणार नाही आहे, उलट आम्ही अशीच खरी माहिती देणारे व्हिडिओ अजून जास्त बनवू आणि तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचू शकू. चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.